नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून तुम्ही रिंगणात आहात, तर चंदगड शहरासाठी म्हणून काय विजन घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहात?
सर्वांना नमस्कार करतो. भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून मी सुनील सुभाष काणेकर चंदगड नगरपंचायतच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून आपण विचार करून सामोरं जातोय. मागील 4.5 वर्षामध्ये मागील आमदारांनी 52 कोटी रुपये दिलेत असं त्यांनी म्हणतात. त्या संदर्भात आम्हाला त्यांनी केलेल्या विकासाबद्दल काय बोलायचं नाही आहे. 52.5 कोटी रुपयाच्या संदर्भातले काही फंड परत पण गेले, त्यांच्या काही हलगर्जीपणामुळे परतसुद्धा गेले. तो विचार आम्ही न करता माननीय आमदार शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून आमच्या ह्या नगरपंचायतसाठी 193 कोटीचा निधी भाऊनी 8 महिन्यामध्ये चंदगडमध्ये आणला. त्या अनुषंगानं ज्या ज्या चंदगडमध्ये सुविधा पाहिजे, मग स्वच्छ पाण्याची सुविधा असेल, ती सुविधा जांभरे प्रकल्पातून 24.5 कोटीची प्रकल्प पाण्याची सुविधा केलेली आहे. स्वच्छ पाणी, नळ पाणी देण्याच्या दृष्टिकोनात अंडरग्राऊंड पाईपलाईन जी आज आम्ही बघतोय की विद्युत वाहिनी ही सगळी लटकती आहे, खूप जणांचे त्याच्यात प्राण गेलेले आहेत. हा सगळा अभ्यास करून भाऊनी 52 कोटी रुपयाचा निधी हा लाईटिंगसाठी, अंडरग्राऊंड लाईटिंगसाठी लावलेला आहे. त्याचबरोबर गटर, आज आम्ही आरोग्याच्या दृष्टिकोनाने विचार केला असता लोकांना रोगराईचं खूप मोठ्या प्रमाणात रोगराई आहे. गटरामध्ये सांडपाण्याची व्यवस्था तुम्ही बघितला तर अतिशय एकदम घनिष्ठ पद्धतीच्या एकदम अस्वच्छ पाणी हे सगळं गटरामध्ये तुंबलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळी घाण झालेली आहे. हा विचार करून आमदारांनी ह्या वेळेला 82.5 कोटीचा अंडरग्राऊंड गटरची व्यवस्था, ड्रेनेजची व्यवस्था केलेली आहे. मुलांसाठी खेळण्यासाठी जी स्पोर्ट्सची व्यवस्था आहे ती 5 कोटी रुपये, ही 5 कोटी रुपयाची स्विमिंग पूल असेल, त्याचबरोबर तिथं क्रीडांगण आणि याच्यासाठी 5 कोटीची सुविधा केलेली आहे. मागासवर्गीयांसाठी 14.5 कोटी रुपयाचा निधी लावलेला आहे, वसतिगृहासाठी निधी लावलेला आहे. 1 कोटी रुपयासाठी नमो उद्यान, नमो उद्यान म्हणून वृद्ध लोकांसाठी आणि इतर सर्वांसाठी, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी नमो उद्यानचा व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज 30 वर्ष प्रलंबित असलेला जो आपला मुस्लिम बांधव आहे, त्यांच्या स्मशानभूमीची जवळ आणि शाळा यांच्यामध्ये जो 30 वर्षाचा वाद होता तो मिटवून तिथं 2 कोटी रुपयाचा निधी संरक्षण भिंतीसाठी आणि स्टेडियमसाठी 1.5 कोटीचा निधी लावला आणि 30 वर्षाचा जो प्रलंबित विषय होता तो त्यांनी भाऊनी तिथे मिटवलेला आहे. प्रत्येक वार्डामध्ये मागील नगराध्यक्षांनी आमचे 5 नगरसेवक होते, पण 5 नगरसेवकांना काही निधी दिला नाही. एकदम अल्प दिला असेल तरी अल्प निधी दिला. पण ह्या वेळेला भाऊनी आपला आमदार झाल्यानंतर 17च्या 17 वार्डामध्ये प्रथम अंशी 45 लाख रुपयाचा निधी, जो 45 लाख रुपयाचा प्रत्येकाला 17च्या 17 कुठलाही पक्षपात न करता सगळ्यांना 45-45 लाख रुपयाचा निधी त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये दिलेला आहे. त्याची उद्घाटन आम्ही इलेक्शनच्या अगोदर प्रत्येक ठिकाणी केलेली आहेत, ती वर्क ऑर्डर पूर्ण झालेले आहेत. हा सगळा चंदगडचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून नगराध्यक्ष या नगराध्यक्षाच्या उमेदवारीला आपण सामोरं जातोय. लोकांसमोर शाश्वत विकास एकच आमच्याकडे ध्येय आहे, शाश्वत विकास. अगोदरच्यांनी काय केलं हे सांगण्यापेक्षा आम्ही काय करू शकणार आहे हे आम्ही शाश्वत विकास घेऊन आम्ही समोर जातोय. त्याबरोबर चंदगड ही स्मार्ट सिटी होण्याच्या दृष्टिकोनातून आज आपण बघतोय बेळगाव आपल्याला चांगलं दिसतंय, कोल्हापूर चांगलं दिसतंय, पण बेळगावमध्ये हॉस्पिटल्स आहेत, गडहिंग्लजमध्ये आहेत, कोल्हापूरमध्ये आहेत, मग चंदगडमध्ये का नाही? त्याचबरोबर चंदगडमध्ये 1.5 कोटी रुपये आता जे हॉस्पिटल आहे त्याच्यासाठी किरकोळ खर्चासाठी फक्त त्यांना दिलेले आहेत, पण आणि एक 100 कॉटचं हॉस्पिटल भाऊनी तिथे मंजूर करून आणलेलं आहे. ते चंदगडमधल्या ज्या आरोग्याच्या खूप लोकांच्या ज्या सुविधा अडचणी येतात त्या अडचणीसाठी तिथं आपण तेही करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कचरा नियोजन. तुम्ही जर बघितलं असेल चंदगडमधला सगळा कचरा जो आहे तो कचरा डेपो जो आहे तो कचरा डेपो अतिशय चांगल्या अशा शिक्षक कॉलनीच्या बाजूला सगळा कचरा टाकला जातोय आणि त्या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे तिथल्या लोकांना इतका त्रास आहे तर तो तुम्ही विचार करू शकत नाही. तो कचरा डेपोचा नियोजनाचं नियोजन सगळ्यात प्रथम आम्ही सर्वप्रथम आल्यानंतर कचरा जो आहे तो कचरा त्याचा रिसायकलिंग करण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आपण हातात मेन म्हणजे आपण घेणार आहे. बरोबर, आज युवक वर्ग आहे, युवकांसाठी आपल्याकडे काय योजना आहेत? युवकांसाठी त्यांना एकतर व्यावसायिक करण्यासाठी आपल्याकडे आम्ही त्यांच्यासाठी पूर्ण विचार करून व्यवसायाच्या दृष्टिकोनातून एक संकुलन उभा करतोय. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी युतीचं सरकार आहे, तेच शाश्वत विकास करू शकतात. त्या अनुषंगाने मी चंदगडच्या सर्व मतदारांना विनंती करतो की चंदगडमधली नगरपंचायत ही भारतीय जनता पार्टीची द्यावी अशी सर्वांना मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.